Solapur शहर मध्य या विधानसभा मतदारसंघाच्या 3 टर्म आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदे या लोकसभा निवडणुकीत विजयी झाल्यानंतर त्यांच्या मतदारसंघावर अनेकांचा डोळा आहे. विशेष करून या मतदारसंघात मुस्लिम समाजाची निर्णायक मते असल्याने आता या समाजातून इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. या मुस्लिम समाजातील इच्छुकांमध्ये आता ज्येष्ठ संपादक तथा सामाजिक कार्यकर्ते हाजी MD Shaikh यांचाही समावेश झाला आहे. त्यांनीही या मतदारसंघात आपली मोर्चेबांधणी सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. शेख यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांची मंगळवारी मुंबईत त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. सोबत काँग्रेस कमिटीचे प्रदेश जनरल सेक्रेटरी हाजी मुनाफ हकीम, अल्ताफ कुरेशी यांच्या उपस्थितीत सोलापूर शहरातील विविध विषयांसंदर्भात चर्चा झाली. ही केवळ चर्चा नव्हती, तर नकळत शहर मध्य विधानसभेची उमेदवारी मागितली असता दरम्यान पटोले यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी करा अशा सूचना शेख यांना केल्या होत्या. यापूर्वी MD Shaikh यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. सोलापूर शहरात शेख यांचा समाजात दांडगा जनसंपर्क आहे. त्यांनी काँग्रेस पक्षाकडे शहर मध्यसाठी अधिकृत अर्ज भरून उमेदवारी मागणी केली असल्याने त्यांनी आपली शहर मध्यवर दावेदारी सांगितल्याचे बोलले जात आहे.